मला असं वाटतं की उद्धवजींपासून उद्धव मामूंपर्यंत त्यांचा हा प्रवास झालेला आहे आणि अशा प्रकारे हिंदू हृदय सम्राट शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे यांच्या हिंदुत्वाच्या विचारांना तिलांजली देऊन उद्धव ठाकरेंचा प्रवास हा उद्धवजींपासून उद्धव मामूंपर्यंत झालेला आहे. आणि माझ्या आडनावावरनं त्यांनी जी मला शिवी घातलेली आहे, मी एका मध्यमवर्गीय मराठी कुटुंबातून येतो, कुठल्याही राजकीय पार्श्वभूमीमुळे मी राजकारणात आलेलो नाहीये आणि त्यामुळे उद्धव मामूंनी मला शिवी नाही घातली, उद्धव मामूंनी या मुंबईतल्या मध्यमवर्गीय आणि मराठी माणसाला शिवी घातली आहे, कोकणी माणसाला शिवी घातली आहे, मालवणी माणसाला शिवी घातली आहे. ज्या मालवणी आणि कोकणी माणसाच्या पाठिंब्यावरती शिवसेना वाढली, ज्यांनी हिंदू हृदय सम्राट शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरेंना एवढं प्रेम दिलं, त्या मालवणी माणसाला आणि कोकणी माणसाला उद्धव मामूंनी शिवी घातली आहे. येणाऱ्या पंधरा तारखेला भगवं वादळ हे मुंबईमध्ये येऊन मुंबईतला कोकणी आणि मालवणी माणूस उद्धव मामूंना आपला इंगा दाखवल्याशिवाय राहणार नाही. की एकोणीसशे सत्त्याण्णव ते दोन हजार बावीस या कालावधीमध्ये मुंबईच्या महानगरपालिकेवरती आपली सत्ता गाजवत असताना वचननाम्यामध्ये नमूद केलेल्या गोष्टी त्यांनी त्या पंचवीस वर्षात का नाही केल्या?
आपल्यासोबत आहेत मुंबई भाजपचे अध्यक्ष अमित साटमजी. अ, सर, काल उद्धव ठाकरे यांनी तुमच्या आडनावाचा विपर्यास केलाय आणि त्यावर टीका केली आहे, याबद्दल तुमची काय प्रतिक्रिया आहे?
उद्धव मामू काल जे काही बोलले, मला असं वाटतं की उद्धवजींपासून उद्धव मामूंपर्यंत त्यांचा हा प्रवास झालेला आहे आणि आता ते हिंदुत्वाचे राहिले नाहीत, ते झाले कोणाचे? तर ते झाले वर्सोवा पॅटर्न राबवणाऱ्या हरुण खानचे, ते झाले पाकिस्तान जिंदाबादच्या घोषणा देणाऱ्या रशीद मामूचे, ते झाले बॉम्ब स्फोटाचा आरोपी इक्बाल मुसा उर्फ बाबा चौहानचे, आणि ते झाले ज्याच्यावरती मॉलेस्टेशन आणि फोर्जरीच्या केसेस आहेत अशा चंगेज मुलतानीचे. आणि अशा प्रकारे हिंदू हृदय सम्राट शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे यांच्या हिंदुत्वाच्या विचारांना तिलांजली देऊन उद्धव ठाकरेंचा प्रवास हा उद्धवजींपासून उद्धव मामूंपर्यंत झालेला आहे. आणि माझ्या आडनावावरनं त्यांनी जी मला शिवी घातलेली आहे, मी एका मध्यमवर्गीय मराठी कुटुंबातून येतो, मला कुठलीही राजकीय पार्श्वभूमी नाही आणि त्यामुळे ही शिवी त्यांनी मला घातलेली नाही आहे. माझे आजोबा महालक्ष्मी मिलमध्ये मास्टर होते. मिल बंद पडल्यानंतर माझ्या वडिलांनी मेहनत करून बँकेमध्ये शिक्षण पूर्ण केलं आणि बँकेत नोकरी केली आणि आम्हाला मोठं केलं. कुठल्याही राजकीय पार्श्वभूमीमुळे मी राजकारणात आलेलो नाही आहे आणि त्यामुळे उद्धव मामूंनी मला शिवी नाही घातली, उद्धव मामूंनी या मुंबईतल्या मध्यमवर्गीय आणि मराठी माणसाला शिवी घातली आहे, कोकणी माणसाला शिवी घातली आहे, मालवणी माणसाला शिवी घातली आहे. ज्या मालवणी आणि कोकणी माणसाच्या पाठिंब्यावरती शिवसेना वाढली, ज्यांनी हिंदू हृदय सम्राट शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरेंना एवढं प्रेम दिलं, त्या मालवणी माणसाला आणि कोकणी माणसाला उद्धव मामूंनी शिवी घातली आहे.
आणि ती शिवी हिरवा चष्मा घालून, हिरवी चादर ओढून त्यांनी ही भाषा वापरलेली आहे. येणाऱ्या पंधरा तारखेला भगवं वादळ हे मुंबईमध्ये येऊन मुंबईतला कोकणी आणि मालवणी माणूस उद्धव मामूंना आपला इंगा दाखवल्याशिवाय राहणार नाही.
सर, आगामी मुंबई महापालिका निवडणूक भाजपसाठी किती महत्त्वाची आहे?
मुंबई महानगरपालिकेची निवडणूक ही भाजपसाठी नाही, ही मुंबईकरांची निवडणूक आहे. ही मुंबईसाठी महत्त्वाची आहे. गेल्या अकरा वर्षामध्ये सन्माननीय पंतप्रधान नरेंद्र मोदीजी आणि मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसजी यांच्या नेतृत्वाखाली या मुंबई शहरामध्ये जसा विकास झालेला आहे तशाच प्रकारचा विकास हा मुंबईच्या महानगरपालिकेच्या माध्यमातून घडवून यावा. मुंबई महानगरपालिकेला भ्रष्टाचार विरहित प्रशासन मिळावं आणि मुंबई शहराचा विकास होत असताना मुंबई शहराची सुरक्षितता अबाधित राहावी याकरता ही निवडणूक महत्त्वाची आहे. ही निवडणूक मुंबईकरांनी आपल्या स्वतःच्या हातात घेतलेली आहे.
अलीकडेच ठाकरे बंधूंचा वचननामा जो प्रसिद्ध झालाय त्यावर काय प्रतिक्रिया?
वचननाम्यामध्ये अनेक गोष्टी त्यांनी म्हटलेल्या आहेत, परंतु माझा त्यांना हा सवाल आहे की एकोणीसशे सत्त्याण्णव ते दोन हजार बावीस या कालावधीमध्ये मुंबईच्या महानगरपालिकेवरती आपली सत्ता गाजवत असताना वचननाम्यामध्ये नमूद केलेल्या गोष्टी त्यांनी त्या पंचवीस वर्षात का नाही केल्या? कारण त्या पंचवीस वर्षा पंचवीस वर्षामध्ये ते खूप बिझी होते. ते बिझी होते भ्रष्टाचार करण्यामध्ये, दर आठवड्याच्या स्टँडिंग कमिटीचा हिशोब चुकता करण्यामध्ये, आणि पंचवीस वर्ष मुंबईच्या महानगरपालिकेमध्ये बसून त्यांनी या देशातला सगळ्यात मोठा भ्रष्टाचार हा तीन लाख कोटीचा मुंबई महानगरपालिकेतला भ्रष्टाचार त्यांनी केलेला आहे.
आपण पाहतोय की महाविकास आघाडीमध्ये मुंबई महापालिका निवडणुकीत फाटाफूट झाली आहे, तर मुंबईकरांनी महाविकास आघाडीचा हा प्रयोग नाकारलाय असं म्हणता येईल का?
महाविकास आघाडीची फाटाफूट झाली जरी नसती, जी विधानसभेच्या निवडणुकीत नाही झाली आणि तिघे एकत्र लढले तरी संपूर्ण महाराष्ट्रात पन्नासचा आकडा सुद्धा ते गाठू शकले नाहीत. त्यामुळे एकत्र आले काय आणि एकत्र नाही लढले काय, मुंबईकरांचा निर्णय हा पक्का आहे.
धन्यवाद सर आमच्याशी संवाद साधल्याबद्दल. कॅमेरा पर्सन प्रथमेश राणेसह मी अवंती भोयर, MahaMTB Mumbai.